हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MPSC aspirant या चॅनलवर. आज आपण चालू घडामोडी 2023 अत्यंत महत्त्वाचे 50 प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणती पण परीक्षा देत असाल तर त्यासाठी तुम्हाला हा उपयुक्तच ठरणार आहे. तर मित्रांनो, चला तर आपण मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर 2023च्या चालू घडामोडी आपण बघूया. तर पहिला प्रश्न, देशाच्या 2024च्या आर्थिक विकास वृद्धी दराच्या अंदाजात 6.5% RBIने द्विमासिक पतधोरणात किती टक्के वाढ केली आहे? तर किती टक्के वाढ केली आहे? तर 1.7% एवढी. देशाच्या 2024च्या आर्थिक विकास वृद्धी दराच्या अंदाजात 6.5%वरून 1.7% एवढी वाढ केली आहे. पुढचा प्रश्न, तर किती कोटी लिटर इथेनॉलचे उत्पादन देशात नोव्हेंबर 2022 ते ऑक्टोबर 2023 या काळात झाले आहे? तर किती टक्के झाले आहे? तर 2.400 कोटी लिटर इथेनॉलचे उत्पादन देशात नोव्हेंबर 22 ते ऑक्टोबर 2023 या काळात झाले. देशाच्या 2024च्या आर्थिक विकासात 6.5%वरून RBIने किती टक्के वाढ केली आहे पतधोरणात? तर 1.7% एवढी वाढ केली आहे. आणि किती लिटर इथेनॉलचे उत्पादन नोव्हेंबर 22 ते ऑक्टोबर 23पर्यंत झाले? तर ते 2.400 एवढे झाले. पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न, राज्यात गाय बैलांची संख्या maharashtra राज्याच्या पशुसंवर्धन विभागाने प्रसिद्ध केलेल्या पशुगणनेनुसार 2022च्या तुलनेत किती टक्के घटले आहे? तर किती टक्के घटले आहे? तर 9.54% एवढे घटलेलं आहे. पुढचा प्रश्न, कृषी क्षेत्राच्या आधुनिकीकरणासाठी 20 अब्ज रुपयाचे कर्ज भारताने कोणत्या देशाला देण्याची घोषणा केली आहे? तर कोणत्या देशाला देण्याची घोषणा केली? केनिया. केनिया या देशाला कृषी क्षेत्राच्या आधुनिकीकरणासाठी 20 अब्ज रुपयाचे कर्ज भारताने देण्याची घोषणा केली आहे. पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न पाहूया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय टिंबटिंबाच्या गणवेशावर शिवाजी महाराजांची राजमुद्रा लावण्याचे जाहीर केले आहे. तर भारतीय नौदलाच्या गणवेशावर शिवाजी महाराजांची राजमुद्रा लावण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केले आहे.
तर पुढचा प्रश्न, देशातील एकूण किती नद्या केंद्रीय प्रदूषण महामंडळाच्या अहवालानुसार प्रदूषित आहेत? तर किती नद्या आहेत? 311 एवढ्या नद्या आहेत. तर 311 एवढ्या नद्या केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या अहवालानुसार प्रदूषित आहेत. पुढचा प्रश्न, सातवा प्रश्न, तर किती टक्के RBIने जाहीर केलेल्या द्विमासिक पतधोरणामध्ये रेपो रेट ठेवला आहे? तर किती टक्के रेपो रेट ठेवला आहे? तर 6.5% एवढा RBIने द्विमासिक पतधोरणामध्ये रेपो रेट ठेवलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या पिकापासून निर्मिती होणाऱ्या इथेनॉलवर भारत सरकारने बंदी घातली आहे? तर ऊस या पिकापासून निर्मिती होणाऱ्या इथेनॉलवर भारत सरकारने बंदी घातलेली आहे. तर हे पण लक्षात ठेवा की RBIने द्विमासिक पतधोरणामध्ये रेपो रेट 6.5% ठेवला आणि इथेनॉलवर बंदी घातली आहे ऊस या पिकापासून निर्मिती होणे. पुढचा प्रश्न, नववा प्रश्न, कोणाच्या हस्ते maharashtra सरकारच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर रमेश बैस यांच्या हस्ते, राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते maharashtra सरकारच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तर पुढचा प्रश्न, भारतीय चहा निर्यात किती टक्क्यांनी भारतीय चहा बोर्ड जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार जानेवारी ते सप्टेंबर या काळात घसरली आहे? तर ती किती टक्के आहे? 4.93% एवढी आहे जानेवारी ते सप्टेंबर या कालावधीमध्ये भारताची चहा निर्यात ही 4.93% एवढ्या टक्क्यांनी घसरली आहे. पुढचा प्रश्न, कोणाच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे नौदल दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे करण्यात आले? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे नौदल दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे उद्घाटन करण्यात आले पुतळ्याचे. पुढचा प्रश्न, देशातील पहिले खुले कारागृह महिला कैद्यांसाठी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे येत आहेत? तर ते येरवडा जेलमध्ये, पुण्याच्या येरवडा जेलमध्ये देशातील पहिले खुले कारागृह महिला कैद्यांसाठी येरवडा जेलमध्ये सुरू करण्यात येत आहे.
पुढचा प्रश्न, पुढची स्लाईड, 13वा प्रश्न. तर केंद्र सरकारसोबत कोणत्या राज्यातील दहशतवादी संघटना UNLF ने शांतता करार केला आहे? तर मणिपूर राज्य. तर मणिपूर राज्यासोबत मणिपूर राज्याने केंद्रासोबत राज्यातील दहशतवादी संघटना UNLFने शांतता करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, तर खेलो इंडिया पॅरा गेम्स 2023च्या शुभंकरचे नाव काय आहे? तर खेलो इंडिया पॅरा गेम्सच्या 2023चे नाव काय आहे? तर उज्ज्वला हे नाव आहे. पुढची स्लाईड, पुढचा प्रश्न, तर फुलपाखरू प्रजातीची एकूण संख्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील कितीवर पोहोचली आहे? तर फुलपाखरू प्रजातीची एकूण संख्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील 141वर पोहोचली आहे. प्रश्न, तर maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोणत्या देशातील क्वायसन विद्यापीठाने मानद डॉक्टरेट पदवी देण्याची घोषणा केली आहे? तर जपान या देशातील क्वायसन विद्यापीठाने मानद डॉक्टरेट पदवी देण्याची घोषणा केली आहे maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. पुढचा प्रश्न, तर जपान देशातील कोयासिन विद्यापीठाने कोणाला मानद डॉक्टरेट पदवी देण्याची घोषणा केली आहे? तर आपण आताच बघितलं देवेंद्र फडणवीस यांना जपान देशातील कोयासन विद्यापीठाने मानद डॉक्टरेट पदवी देण्याची घोषणा केली आहे. पुढचा प्रश्न, तर जपान येथील कोयासन विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट पदवी मिळणारे देवेंद्र फडणवीस हे कितवे भारतीय आहेत? तर ते कितवे भारतीय ठरणार आहेत? तर ते पहिलेच भारतीय आहेत की त्यांना जपान येथील कोयासन विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट पदवी मिळणार आहे. पुढचा प्रश्न, तर जून 2023 अखेरपर्यंत जगात सर्वाधिक सोन्याचा साठा कोणत्या देशात आहे? तर सर्वाधिक सोन्याचा साठा हा अमेरिका देशात आहे. पुढचा प्रश्न, जगात सर्वाधिक सोन्याचा किती टन साठा अमेरिकेत आहे? तर किती टन साठा आहे? 8133 इतका टन साठा सध्या जगात सर्वाधिक सोन्याचा साठा या अमेरिकेत आहे. पुढचा प्रश्न, जून 2023 अखेरपर्यंत भारतात एकूण किती टन सोन्याचा साठा आहे? तर जून 2023 अखेरपर्यंत 797 एवढा सोन्याचा साठा आहे, एवढा टन साठा भारतामध्ये आहे.
पुढचा प्रश्न, वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिक्सच्या आकडेवारीनुसार देशातील एकूण वाईन उत्पादनाच्या किती टक्के उत्पादन हे maharashtra राज्यात होते? तर एकूण किती टक्के उत्पादन होते? तर 90% उत्पादन हे maharashtra राज्यात होते वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिक्सच्या आकडेवारीनुसार वाईन उत्पादनामध्ये. तर एकूण देशाच्या 90% एवढं उत्पादन वाईनचे maharashtraत होतं. पुढचा प्रश्न, तर maharashtra राज्यातील कोणत्या जिल्ह्याला देशाची वाईन कॅपिटल म्हणतात? तर maharashtra राज्यातील नाशिक हा जिल्हा आहे का त्याला देशाची वाईन कॅपिटल असे म्हणतात. पुढचा प्रश्न, तर 24वा प्रश्न, जगात वाईन उत्पादनामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर अमेरिका हा देश जगात वाईन उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकावर आहे सध्या. पुढचा प्रश्न, तर अमेरिकेत जगाच्या एकूण किती टक्के वाईन उत्पादन होते? तर अमेरिकेमध्ये जगाच्या एकूण 8.67% एवढ्या वाईन उत्पादन होते अमेरिका देशात. पुढचा प्रश्न, तर 26वा प्रश्न, RBIने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार देशात 2023 वर्षामध्ये कोणत्या राज्यात सर्वाधिक FDIचे प्रस्ताव आले आहेत? तर सर्वाधिक FDIचे प्रस्ताव हे उत्तर प्रदेश राज्यातून आले आहे सर्वाधिक. पुढचा प्रश्न, तर RBIच्या आकडेवारीनुसार देशात 2023मध्ये कोणत्या राज्यात सर्वात कमी FDIचे प्रस्ताव आले आहेत? तर सर्वात कमी असणार राज्य कोणतं आहे? तर ते आसाम. तर हे लक्षात ठेवा, सर्वात जास्त उत्तर प्रदेश आणि सर्वात कमी हे आसाम राज्यातून आले आहे FDIचे प्रस्ताव RBIच्या आकडेवारीनुसार. पुढचा प्रश्न, RBIच्या आकडेवारीनुसार 2023 वर्षात maharashtraत किती FDI टक्के प्रस्ताव आले आहेत? तर किती आले आहे? तर 7.9% एवढं FDIचे प्रस्ताव आले आहेत RBIच्या आकडेवारीनुसार. सर्वात जास्त उत्तर प्रदेश, सर्वात कमी आसाम राज्य.
पुढचा प्रश्न 29वा, तर RBIने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार देशात सर्वाधिक FDIचे किती टक्के प्रस्ताव उत्तर प्रदेश राज्यात आले? तर उत्तर प्रदेश राज्यातून किती टक्के आले आहे? 16.2% आणि सर्वात जास्त पण आले आहे उत्तर प्रदेश राज्यातून आणि सर्वात कमी आसाम. आणि सर्वात जास्त किती टक्के? तर 16.2% एवढं उत्तर प्रदेश राज्यातून आले आहे. पुढचा प्रश्न, तर RBIनुसार 2022 या वर्षामध्ये सर्वाधिक FDI प्रस्ताव येण्यामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर होते? तर ते maharashtra राज्य होते 2022ला. RBIच्या नुसार 2022 या वर्षामध्ये FDIचे सर्वात जास्त प्रस्ताव हे maharashtra राज्यातूनच गेले होते आणि maharashtra राज्य हे प्रथम क्रमांकावर होते तेव्हा. पुढचा प्रश्न, लंडन येथील ग्लोबल डाटा कंपनीच्या अहवालानुसार 2023 वर्षात भारतात कार्डद्वारे होणाऱ्या व्यवहाराचे प्रमाण किती लाख कोटी रुपयापर्यंत पोहोचू शकते? तर किती लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचू शकते? तर ते 27.9%, 27.9 लाख कोटी रुपयांपर्यंत ते पोहोचू शकते. पुढचा प्रश्न, तर भारतीय कॅशलेस व्यवहाराचे प्रमाण यावर्षी किती टक्क्यांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे? तर 28.6% एवढा भारतातील कॅशलेस व्यवहारांचे प्रमाण यावर्षी 28.6% पोहोचण्याचा अंदाज आहे. पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो कोणत्या देशाच्या सहकार्याने लुपेक्स ही मोहीम राबवणार आहे? तर जपान या देशाबरोबर भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो ही जपानच्या सहकार्याने लुपेक्स ही मोहीम राबवणार आहे. पुढचा प्रश्न, राजस्थानच्या करौली धौलपूर जिल्ह्यातील व्याघ्र प्रकल्प हा देशातील कितवा व्याघ्र प्रकल्प असणार आहे? तर तो 54वा व्याघ्र प्रकल्प असणार आहे, राजस्थानच्या करौली धौलपूर जिल्ह्यातील व्याघ्र प्रकल्प. पुढचा प्रश्न, तर केंद्रीय निवडणूक आयोगाने कोणाची नॅशनल आयकॉन म्हणून निवड केली आहे? तर कोणाची नॅशनल आयकॉन म्हणून निवड केली आहे? तर सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकरची केंद्रीय निवडणूक आयोगाने नॅशनल आयकॉन म्हणून निवड केली आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय निवडणूक आयोगाने सचिन तेंडुलकरची किती वर्ष करारावर नॅशनल आयकॉन म्हणून निवड केली आहे? तर ती 3 वर्षासाठी, 3 वर्षाच्या करारावर केंद्रीय निवडणूक आयोगाने सचिन तेंडुलकरची नॅशनल आयकॉन म्हणून निवड केली आहे. तर तो 3 वर्षाचा करार केलेला आहे. पुढचा प्रश्न, नरेंद्र मोदी ब्रिक्स परिषदेत भाग घेण्यासाठी कोणत्या देशाच्या दौऱ्यावर गेले आहेत? तर ते दक्षिण आफ्रिका या देशाच्या दौऱ्यावर नरेंद्र मोदी ब्रिक्स परिषदेत भाग घेण्यासाठी गेले आहेत. पुढचा प्रश्न, दक्षिण आफ्रिकामध्ये कितवी ब्रिक्स परिषद पार पडत आहे? तर 15वी ब्रिक्स परिषद दक्षिण आफ्रिकामध्ये पार पडत आहे सध्या. पुढचा प्रश्न, वाहनाच्या रस्ता सुरक्षा मानकामध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने देशातील स्वनिर्मित पहिला क्रॅश चाचणी उपक्रम भारत एनकॅपची सुरुवात कोणाच्या हस्ते झाली? तर नितीन गडकरी. नितीन गडकरी यांच्या हस्ते वाहनाच्या रस्ता सुरक्षा मानकामध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने देशातील स्वनिर्मित पहिला क्रॅश चाचणी उपक्रम भारत एनकॅपची सुरुवात नितीन गडकरी यांच्या हस्ते झाली आहे. पुढचा प्रश्न, स्वदेशी वाहन सुरक्षा प्रणाली भारत एनकॅप उपक्रमात किती टनांपर्यंत वजनाच्या मोटारीची क्रॅश चाचणी घेण्यात येणार आहे? तर ती किती? 3.5%, 3.5% नाही, सॉरी, 3.5 टनापर्यंत वजनाच्या मोटारीची क्रॅश चाचणी घेण्यात येणार आहे स्वदेशी वाहन सुरक्षा प्रणाली. पुढचा प्रश्न, स्वदेशी वाहन सुरक्षा प्रणाली भारत एनकॅप देशात कधीपासून लागू होणार आहे? तर ती कधीपासून लागू होणार आहे? तर ती 1 ऑक्टोबर 2023पासून लागू होणार आहे स्वदेशी वाहन सुरक्षा प्रणाली भारत एनकॅप. पुढचा प्रश्न, भारतीय परराष्ट्र सेवेतील अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्यावरील आधारित कोणत्या माहितीपटाला हाँगकाँग चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट प्रेरणादायी चित्रपट पुरस्कार जाहीर झाला आहे? तर तो कोणता? Passport man of India. Passport man of India हा पुरस्कार डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्यावरील आधारित माहितीपटाला हाँगकाँग चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट प्रेरणादायी चित्रपट पुरस्कार जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न, भारताचा आर्थिक विकासाचा वेग एप्रिल जून तिमाहीत किती टक्के राहील असे इक्रा या पतमानांकन संस्थेने जाहीर केले आहे? तर ते किती टक्के राहील? तर ते 8.5% एवढे राहील. तर 8.5% एवढे भारताचा आर्थिक विकासाचा वेग एप्रिल ते जून या 3 महिन्यामध्ये राहील, एवढे इक्रा या पतमानांकन संस्थेने जाहीर केलेला आहे. पुढचा प्रश्न, जागतिक स्तरावर भारताची वाहन बाजारपेठ कितवी सर्वात मोठी वाहन बाजारपेठ बनली आहे? तर ती कितवी आहे? तर ती तिसरी आहे. तिसरी सर्वात मोठी वाहन बाजारपेठ भारताची बनलेली आहे जागतिक स्तरावर.